एक एक हात वर घ्या हळूहळू. इथं आल्यावर जाणवते दुखावा?
हा, इथं जा.
हां, सहज जात नाही आहे, म्हणजे सहज जात इथं दा जाणवत आहे.
हा.
ठीक आहे. समजा खूपच वर घेतला तर खूप येतात का बघा बरं वेदना? खूप येतात ना?
इथे दुखतोय.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके. आता हा हात जरा सेम टू सेम दुसरा हात घ्या.
तर इथंच.
इथंच दुखतंय. हां, म्हणजे लक्षात आलं की आपल्या इथं आल्यावर साधारण ह्या हाताने दाखवू शकताय कुठं दुखतंय पॉईंट?
हो. हे हे हा भाग दुखतोय का सगळा, म्हणजे असं पूर्ण राऊंड आणि पाठीमागं इथे बॅकला.
बरं बरं, ठीक बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता आपण सरळ घेतला तसं हा इकडं जाऊ द्यात आता. हां, बघा दुखतंय इथं. ठीक आहे, या सावकाश. अरे दोन्ही दुखतात मी थोडक्यात म्हणा. आता ह्या हात इकडचं
इथे तर हा पूर्ण हा भाग सगळा दुखतोय आता सध्या.
सगळं दुखतंय.
हो.
ठीक आहे, गुड. हां, ठेवा. आता दोन्ही हात असे लावा मी सांगितल्या पद्धतीने. कोपरी जुळवा. जुळवले? जुळवल्यानंतर हे करा काय, हां घ्या. बघा जाणवतंय का मागं?
हं.
जाणवतं. ठीक आहे, गुड. हा दुसरा हात बघा, जाणवतोय?
हं.
जाणवतोय. ठीक आहे. आता असंच पाठीमागं तिकडं वळा. वळल्यानंतर काय करा, हात एक एक मागं घ्या.
इथेच.
इथंच जाणवतंय, गुड. खाली ठेवा. दुसरा हात घ्या हळूहळू. हा पण इथं जाणवतोय.
हं.
हां, ठीक आहे, दोन्ही हात जाणवतात. आता इकडं तोंड करून उभं राहा. हां, थांबा, तसंच इकडं तोंड करा. आता हात दोन्ही व सावकाश जेवढे वर घेताल तेवढे घ्या, दोन्ही घ्या ॲट ए टाईम. थोडंसं तुम्हाला शक्य तेवढंच घ्यावं. ठीक आहे, इथपर्यंत आले तुम्ही? हां, बस. हां, आता पुढं हळूहळू वाकायचं.
हं.
तुम्हाला पुढं वाकताना काही जाणवते का बघा मागं पाठी. हात खाली जाऊ द्यात हळूहळू.
इथे कमरेच्या इथं इथं थोडंसं प्रेशर येते.
इथंच दुखतंय, दुखतंय, प्रेशर येत आहे.
हां.
तसंच दोन्ही हात कमरेवर ठेवा. आता ठेवले, पुढं का थोडंसं मागं झुका बघू. मागं झुकल्यावर ताण येतोय का बघा. हां, सोडा सोडा, बाजू येतोय ताण. ठीक आहे. आता हा दुखतोय का?
हं.
आता कुठे जाणवतोय?
हे आणि इथे बॅकला.
बॅकला जाणवतोय.
हा,
गुड. ठेवा खाली. दुसरा उचला.
तसंच सेम.
पाठीमागे जाणवतोय,
हा आणि बॅकला.
दोन्ही साईडला जाणवतोय. ठीक आहे. मागं वळून दाखवा बरोबर मला कुठं दुखतंय ते. ॲक्च्युली पाय उचलल्यावर दोन्ही दुखतंय.
हे. हा.
ठीक आहे, चालेल, ओके.
आणि हा भाग म्हणजे मांडीचा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे
सरळ उचला. कुठं जाणवतंय का बघा, नसेल तर वर जाऊ द्या.
नाही, इथपर्यंतच हे सगळं दुखतंय.
दुखतंय, ठेवा खाली, खाली.
हा,
गुड. दुसरा उचला आता. हा जरा बराबर जातो. हां,
पण इथं आता इथपर्यंत आल्यावर मग दुखतंय.
दुखतंय. बरं, ठीक आहे. आता सरळ गुडघ्यातनं उचलता हळूहळू. दुखतंय का बघा कुठं दुखतंय?
हम्म.
कुठं?
हे पोटाच्या खाली दुखतंय
बरं, ठीक आहे, सोडा. हां, दुसरा उचला आता. हां, दुखावा आहे कुठं?
थोडस,
बरं, कुठं आहे दुखावा? हाताने दाखवा.
इथेच खाली.
खालीच आहे. बरं, ठीक आहे. श्वास घ्या, सावकाश सोडा. तुम्ही फिरून इथं नाही मोकळे होतील, काहीच करू नका तुम्ही. सोडा लूज, बंद करा, उघडा, बंद करा, उघडा, बंद करा. मूठ फिरवा गोल, उलट सुलट फिरवा, फिरवा, उलट गोल फिरवा, गोल गोल. हा, इकडून फिरवा, तिकडून फिरवा, गोल. उघडा सोडा, गोल गोल मूठ फिरवा. झाले मोडली दोन्ही साईडने मोडली ना? आता कसं छान दिला. ओके, आता छान द्या. हळूहळू येतात महिला, महिला पाच सातच महिला येतात.
होय का? साडेसात.
का म्हणजे बॉडी इनबॅलन्स झाली की खालीवर होतं.
हम्म. हम्म.
सोडा. ठीक आहे.
पलीकडचा पाय.
हां, पलीकडनं पाय वरती केला तरी चालेल.
डावा.
डावा पाय हळूहळू वर घ्या. ओके. काय जाणवतो कुठं? अगदी थोडं पहिल्यापेक्षा. पाय भरपूर वर आला. हां, ठेवा खाली. दुसरा पाय घ्या वर. फास्ट वर आला. तू जाणवत आहे कुठं?
इथे खाली इथे.
हां, तेवढाच भाग दिसतो. ठीक आहे. हां, चालेल. ठेवा खाली. उजवा उचला. ठेवा खाली. जाणवत आहे का कुठं काय?
नाही.
Good, very ready. घ्या एक हात वर हळूहळू वर. घाबरू नका, निवांत घ्या. ओके, केलं सगळं? हां, खाली घ्या. सुंदर, व्हेरी गुड. थोडं चेहरा स्माईल येऊ द्या. हां, घ्या वर. गेला गेला का? हां, व्हेरी गुड, सुंदर. आता साईडला घ्या इकडं. घ्या वर. घाबरू नका. ओके. हां हां, व्हेरी गुड.
हो.
आता हा हात घ्या वर. गेला का? आहे का?
थोडं थोडंसं.
थोडं आहे. हां, बरं, किंचित आहे अगदी. ठीक आहे, असू द्या. आता पाठीमागं वळा. घ्या हात पाठीमागं हळूहळू एक एक. केला का फास्ट हात? ओके. दुसरा. ओके, ठीक आहे. हां, आता साईडला घ्या समोर. उभा राहा तसंच. दोन्ही हात वर घ्या. इकडे तोंड करा, कुठं तरी तोंड करा. हां, बस. वर हात घ्या थोडासा. घ्या आता वर बिंदास, दोन्ही हात वर. व्हेरी गुड, सुंदर. हां, वाका थोडं थोडं खाली, हळूहळू हळू थोडं वाका हळूहळू हळू. बघा किती फास्ट गेला खाली. हात सोडा खाली दिले. ठीक आहे. कुठं दुखावा आहे का?
नाही.
व्हेरी गुड, सुंदर. इकडे करा समोर. आता तिकडे तोंड करा. दोन्ही हात कमरेवर ठेवा आणि थोडं मागं वाका. ओके.
हो. येस.
काय झालं? झालं ना?
आलं.
हां, ठीक आहे. या इकडं आता पुढे राहिले दोन पॉईंट. सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
पल्लवी अनंत महामुनी.
बरं, तुम्हाला काय दुखणं होतं?
दोन्ही खांदे आणि कंबर खूप दुखत होती.
बरं, किती दिवसापासून?
पाच सहा वर्ष झाली, पण आत्ता त्रास एक महिना झाला त्रास होतोय खूप.
बरं, तुम्हाला आता ही जी ट्रीटमेंट आहे ते माझ्याकडे ट्रीटमेंट करा कुणाकडून समजली गेली?
योगा ग्रुपला सरांचा व्हिडिओ पडला होता, त्याच्यावरून कळलं.
बरं बरं बरं. आता हे तुम्ही जे इथं आलेलं आहे, तुमचं फ्रोजन शोल्डर, नंतर लोअर बॅक पेन आणि मांडीचं काही म्हणजे पुढच्या साईडला गुडघ्याच्या इथं थोडंसं दुखत होतं, बरोबर आहे?
हो.
आता आपण ही ट्रीटमेंट जवळजवळ दोन अडीच तासाची केली. ह्या ट्रीटमेंटमध्ये
हो.
जे काही पॉईंट्स आपण फिक्स केले, दाबले, काही प्रमाणे न्यूरोथेरपीचे पॉईंट केले, तर याच्यामध्ये तुमचं जे दुखणं होतं त्याला आपण किती मार्क दिले? शंभर मार्क दिले. किती दिले?
हो हो.
शंभर. मग या क्षणी तुम्हाला आता आपण सगळं चेकिंग केलं ट्रीटमेंट केल्यानंतर, तर किती पर्सेंट तुम्हाला आत्ता बरं वाटतंय?
ऐंशी ते नव्वद टक्के फरक पडला.
बरं पडलेलं आहे पहिल्या सेटिंगमध्ये ऐंशी टक्के.
पहिल्या सेटिंग.
आता पहिल्या सेटिंगमध्ये तुम्हाला ऐंशी टक्के फरक पडलेला आहे. मग तुम्हाला आता हे व्यायाम दिलेले आहेत काय?
हो.
आता हे व्यायाम तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू केले तर राहिलेले वीस टक्के तुम्ही म्हणजे किती आले का शंभर टक्क्यावर?
आलं, हो.
तर हे व्यायाम आहेत ते तुमच्या हातात आता तुमचं दुखणं दिलं आहे, लक्षात आलं? सत्तर ऐंशी टक्के आपण हा दुखणं केलेलं आहे. राहिलेले हे व्यायाम श्रद्धेने करा तीन टाईम आणि तुमचं शंभर टक्के दुखणं तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. या ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला आणि कोणाला काही सांगू शकाल का की बाबा ही ट्रीटमेंट कशी आहे, किंवा दुसऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करू शकताय का म्हणजे तुमच्या ह्याच्यात?
हो, जर असंच माझ्यासारखं जर कोणी पेननी त्रासलेलं असेल तर नक्कीच इथं येऊन त्याला फायदा होणार आहे आणि त्यांनी इथं येऊन ट्रीटमेंट घ्यावी.
बरं बरं.
कारण मी बरेच दवाखाने केले, पण एका दिवसात एवढा रिलीफ कुठंच मिळाला नव्हता.
मिळालं एका दिवसामध्ये.
तो इथं आज मला मिळाला.
काही औषध गोळ्या दिलेत का तुम्हाला?
नाही.
नाही दिलेल्या. विना औषध विना गोळी ट्रीटमेंट. ठीक आहे. हरिओम.
हरिओम.
नमस्कार.